चेन्नई सुपर किंग्स करणार या 4 खेळाडूंना रिलीज. IPL 2026मध्ये चेन्नई सुपर किंग्स मैदानात उतरणार नव्या जोशाने, नवीन टीमने. तर ते कोणत्या खेळाडूंना रिटेन करू शकतील आणि कोणत्या खेळाडूंना रिलीज करणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सची टीम मागील वर्षी त्यांच्या IPLच्या इतिहासात प्रथमच शेवटच्या क्रमांकावरती, पॉईंट टेबलमध्ये शेवटच्या क्रमांकावरती होती. चेन्नई सुपर किंग्सने मागील वर्षी IPL संपत आल्यावरती काही खेळाडू चेंजेस केले. त्यांनी आयुष म्हात्रे, डेवाल्ड ब्रेविस, उर्विल पटेल हे यंग खेळाडू त्याच्या टीममध्ये बोलवलेले आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स आता 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व IPL टीमांना सूचना दिलेली आहे की त्यांनी त्यांचे रिलीज खेळाडू आणि रिटेन खेळाडू घोषित करावेत आणि 15 डिसेंबरला IPL auction होणार आहे. हा ऑक्शन देखील मोठा असणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्स कोणत्या टीमला रिलीज करू शकते हे आपण थोडक्यात समजून घेऊयात. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने मागील वर्षी ऑक्शनमध्येच मोठी चूक केली होती. ऑक्शनमध्ये त्यांनी युवा खेळाडूला न घेता उमरदराज खेळाडू होते त्यांच्यावरती त्यांनी डाव खेळला होता. यामध्ये विजय शंकर असो, दीपक हुड्डा असो यासारखे खेळाडू त्यांनी आपल्या टीममध्ये घेतलेले होते. सर्वात प्रथम विजय शंकर या खेळाडूला ते रिलीज करतील, कारण विजय शंकर मागील वर्षी चेन्नई सुपर किंग्समध्ये त्यांनी घेतलेला होता, परंतु त्याची शानदार कामगिरी झालेली नव्हती. विजय शंकर असो, दीपक हुड्डा हा दुसरा प्लेअर आहे आणि तिसरा प्लेअर राहुल त्रिपाठी. डिवॉन कॉन्वेला देखील चेन्नई सुपर किंग्सची टीम रिलीज करू शकते, कारण चेन्नई सुपर किंग्सकडे आता खूप ओपनर्स आहेत. यामध्ये आयुष म्हात्रे असो, ऋतुराज गायकवाड असो, उर्विल पटेल असो, हे चेन्नई सुपर किंग्सकडे ओपनर आहेत. कारण डिवॉन कॉन्वे हा T20 खूप स्लो खेळतो, तर त्याला देखील चेन्नई सुपर किंग्सची टीम रिलीज करू शकते. 4 प्लेयर्स चेन्नई सुपर किंग्सची टीम रिलीज करू शकते आणि